देख रहे हैं ABTAK news channel.
हैवानियत का कोई तलबगार ना होगा, जालिमों का कोई तरफदार ना होगा। अब इस्लाम का तू एक कानून लगा कर देख, भारत में फिर कोई बलात्कार ना होगा। दर्शकों, स्वागत है आपका ABTAK NEWS INDIA पर। मैं जाबिर शाह। दर्शकों, बदलापुर घटना के मद्देनजर भारत रत्न डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर की प्रतिमा के सामने विरोध प्रदर्शन करने के बाद तहसीलदार विशाल सोनोने और सिटी पुलिस स्टेशन के पुलिस इंस्पेक्टर सानप को एक निवेदन दिया गया। आज मालेगांव में राजनीतिक दलों और सामाजिक संगठनों के कार्यकर्ताओं ने विरोध मार्च निकाला, लेकिन हाई कोर्ट के आदेश के मुताबिक पुलिस ने विरोध प्रदर्शन की इजाज़त देने से इनकार कर दिया। महाराष्ट्र में पिछले कुछ दिनों से नाबालिग लड़कियों और महिलाओं पर अमानवीय अत्याचार की घटनाएं हो रही है। बदलापुर में 4 साल की दो स्कूल लड़कियों के साथ एक स्कूल कर्मचारी ने छेड़छाड़ की और मामले को दबाने में पुलिस ने स्कूल प्रशासन की मदद की। मासूम बच्चियों से दरिंदगी के बाद भी जब पुलिस प्रशासन ने कोई कार्रवाई नहीं की तो आक्रोशित नागरिक सड़कों पर उतर आए और विरोध प्रदर्शन करने लगे। साथ ही सैकड़ों कार्यकर्ताओं पर केस दर्ज किया गया। इसकी कड़ी निंदा की।
रोज कुठे ना कुठे चालूच आहे, महिलांवर, मुलींवर, महिलांवर, अगदी म्हाताऱ्या बायकांना सुद्धा सोडत नाही हे नराधम. यांच्यावर कुठेतरी आळा बसला पाहिजे. याच्यासाठी आजचं आम्ही निवेदन देण्यासाठी आलो होतो. सर्व पक्षीय इथे सगळे जमा झाले होते पदाधिकारी. आणि आमची अशी इच्छा आहे महिलांची, इथे सगळ्याच जमा आहेत महिला, सगळ्यांनाच वाटतं, सगळ्यांनाच मुली आहेत इथे, असं काही नाही की कोणाला मुलगी नाही, सगळ्यांनाच मुली आहेत. त्या मुलींना कुठेतरी सुरक्षा भेटली पाहिजे हे आमचं म्हणणं आहे. लाडक्या बहिणींना तुम्ही 1500 रुपये नका देऊ, पण सुरक्षा द्या. हे तर माझं कळकळीचं, मी त्या दिवशी पण बोलली, मी आता पण बोलते, मी नेहमीच बोलले. महिलांवरचे अत्याचार थांबलेच पाहिजे, कुठेतरी थांबले पाहिजे. आणि सरकार म्हणतं, त्या दिवशी मी ऐकलं भाषण, मुख्यमंत्री साहेब म्हणत होते की आम्ही फाशी दिली बलात्काराला. कोणत्या बलात्काराला यांनी फाशी दिली? आतापर्यंत माहिती पडलंय का तुम्हाला कोणाला? आम्हाला तर नाही अजून कळलं की एखाद्या बलात्काराला यांनी फाशी दिली, जसं हे सरकार आल्यापासून.
मी जेव्हा बोलत आहे तेव्हा मी या देशाची एक नागरिक आहे आणि हा प्रश्न फक्त एका गावाचा नाही, एका राज्याचा नाही, तर हा पूर्ण देशाचा हा प्रश्न आहे.
गेल्या 20 वर्षापूर्वी नगर जिल्ह्यात कोठेवाडी या गावात 70 वर्षाच्या महिलांवर बलात्कार होतो. गेल्या 15 वर्षापूर्वी दिल्लीत निर्भयावर बलात्कार करून तिला मारलं जातं. गेल्या 8 वर्षांपूर्वी कोपर्डीत एका मुलीला बलात्कार करून मारलं जातं. एक महिन्यापूर्वी, 15 दिवसांपूर्वी कलकत्त्यातल्या एका डॉक्टर मुलीला बलात्कार करून मारलं जातं. आणि आता एक छोटी मुलगी, दोन छोट्या मुली त्या बलात्कार करून एक विशिष्ट घाणेरडं कृत्य करून आज समाजात सोडून दिलेले आहे. आणि मला असं वाटतं की संविधानाने अनेक कायदे दिलेले आहेत, बलात्कार विरोधी कायदे आहेत, लैंगिक शोषणाचे कायदे आहेत, पण या कायदे असून चालणार नाही, कायद्याच्या तरतुदी असून चालणार नाही, तर कायद्याची काटेकोर कडक शब्दात अंमलबजावणी होणं खूप महत्वाचं आहे. कारण आपण आज जेव्हा पाहतो, एखादी आई समोर येते की माझ्या मुलीवर बलात्कार झालेला आहे, ती फिर्यादी असते, तेव्हा दुसरी एखादी आरोपीची आई समोर येणं महत्वाचं आहे की हो, हा बलात्कार करणारा मुलगा माझा आहे आणि याला शिक्षा झाली पाहिजे. जोपर्यंत समाजात ही भावना बळीस राहील की मेरा बेटा कुछ कर ही नहीं सकता, माझा मुलगा काही करू शकत नाही, माझा मुलगा निरपराध आहे, तोपर्यंत हे अन्याय चालू राहणार आहे. म्हणून मला असं वाटतं, फक्त सरकारवर दोष न देता आपण आई वडिलांनी आपली मुलं घराबाहेर गेल्यानंतर काय करतात हे पाहणं खूप महत्वाचं आहे. जेव्हा आम्ही आमच्या मुलीला सांगतो की 7च्या आत घरात आली पाहिजे, तेव्हा आमचा तरुण मुलगा ढाब्यावर दारूच्या पार्ट्या करत असतो, त्याला कंट्रोल कोण करणार? आणि आम्ही प्रत्येकाने आमची घरं तपासण्याची ही वेळ आहे की आमच्या घरात काय चालू आहे. फक्त आम्ही कुठेतरी बोट दाखवायचं, एखादी घटना घडली की आम्ही मोर्चे काढायचे, आम्ही निदर्शनं काढायची आणि फक्त एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत राहायचे, याने प्रश्न सुटणार नाही. हा प्रश्न एका गावाचा नाही, हा प्रश्न एका राज्याचा नाही, हा प्रश्न एका देशाचा आहे. आणि या देशाचे नागरिक म्हणून आम्ही प्रत्येकाने आमची घरं, आमचं जीवन, आमचा आजूबाजूचा समाज हा तपासला पाहिजे. आणि शिक्षा, मी तर म्हणेन फाशी नाही, एक शिवाजी महाराजांच्या काळात शिवाजी महाराजांनी एक आदर्श जीवन पद्धती आम्हाला दिलेली आहे. शिवाजी महाराजांच्या काळात बलात्काराला चौरंग करून समाजात जगू दिलं जाईल. त्याच्याकडे पाहून, त्याची अवस्था पाहून दुसरे लोक गुन्हे करत नव्हते. हात पण नाही, पाय पण नाही, अशा हातपाय तोडलेल्या अवस्थेत तो माणूस कसा जगतो, त्यानंतर दुसरा माणूस बलात्कार करण्याची हिंमत करणार नाही. आणि मला असं वाटतं की हा प्रश्न तुमच्या आमच्यापुरता मर्यादित नाही, प्रत्येक राज्यात हा प्रश्न आलेला आहे. स्त्रियांचं शोषण फक्त लैंगिक नाही, स्त्रियांचं आर्थिक शोषण आहे, स्त्रियांचं कामाच्या ठिकाणी शोषण आहे. जेव्हा मी कोर्टात काम करत असते तर मला असं वाटत नाही फक्त लैंगिक शोषण आहे, अनेक बाजूने स्त्रियांचं शोषण आहे. प्रत्येकाने आपली आपली घरं तपासा, आपल्या घरात आपली मुलं काय करतात ते पहा आणि आपला मुलगा दोषी असेल तर त्याला समोर आणणारे आईबाप असतील त्या दिवशी हा प्रश्न निश्चितपणे सुटणार आहे. आज रडून 2 दिवस फक्त आंदोलन करून प्रश्न न मिटता आमच्या गावात अशा घटना घडणार नाहीत याची काळजी देखील आम्ही प्रत्येकाने, शालेय संस्थेने, सामाजिक संस्थेने, धार्मिक संस्थेने घेतली पाहिजे. आणि निवेदन देऊन चालणार नाही, तर याचं आम्ही सगळ्यांनी आत्मपरीक्षण केलं पाहिजे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
म्हणजे शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रात गेल्या 10-12 वर्षापासून दिल्लीच्या रंगा बिर्लाचा जसा राजकीय उदय झाला तसं नैतिक अधिष्ठान हे राहिलेलेच नाही. त्यात पुन्हा सुरत मार्गे गुवाहाटी झालेले केलेले हे जे गांजावर 40 चोरांची टोली आहे, या टोलीने यांचा स्वाभिमान, अभिमान आणि हा महाराष्ट्र दिल्ली शहरापुढे गहाण ठेवलाय. म्हणून याची काही संवेदनाच नाही. आणि झालं काय ना, त्यांनाच जर समजा लेकी बाळे असत्यात तर त्यांनाही संवेदना घडली असती, तर कळाला असतं या संवेदनेचा अर्थ काय. आज झाला असं आहे, 4-5 वर्षाच्या कोवळ्या पोरींवर जेव्हा हे अत्याचार होतात आणि हे म्हणतात की बाहेरचे येऊन इथे आंदोलन करून गेले, तेव्हा त्यांनी ही लाज बाळगली पाहिजे होती. बाहेरचे म्हणजे कोणी बांगलादेशी, रोहिंग्या किंवा पाकिस्तानी नव्हते. हे अगदी एखाद्या अल्पसंख्याकाच्या मुलाने जरी केलं असतं तरी सुद्धा यांनी यांचे पाळलेले जे कुत्रे आहेत, हे इवले बावले टिवले हे सोडले असते आणि महाराष्ट्राचं सामाजिक आरोग्य धोक्यात घालण्यासाठी प्रयत्न केला असता. पण त्याला बहुअंशी आपण पुरोगामी म्हणवणारे महाराष्ट्र देखील जबाबदार आहे, कारण आपण देखील आपल्या आजूबाजूला काय चालतं हे चौकसपणे पाहिलं पाहिजे आणि याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आपण देखील सर्वांनी सक्रियच असलं पाहिजे. झालं काय ना, आज खरं म्हणजे दुसऱ्याच्या मुलीवर प्रयत्न झालाय तो, किंवा दुसऱ्याच्या मुलीवर अत्याचार झालाय, माझ्या नाही ना, मग मी फक्त जाऊन तिथे तोंड देखले संवेदना व्यक्त करू आणि निघून यावं. ही परिस्थिती आपल्यावर देखील ओढवली आहे, आपल्याला मन राहिलेले नाहीत आणि म्हणून हा सगळा प्रकार घडलाय. हे माझं तरी एक सामाजिक कार्यकर्ता, समाजसेवक म्हणून 100% माझं प्रामाणिक मत आहे.
महाराष्ट्रातील बदलापूरच नाही तर गेल्या 10-12 दिवसामध्ये 12 ते 13 घटना या अमानुष अत्याचाराच्या घडलेल्या आहेत. महाराष्ट्रात मुंबईपासून नागपूरपर्यंत सर्वत्र या घटनांचा क्रम चालू आहे. नाशिक जिल्हा असेल किंवा ठाणे जिल्हा असेल किंवा मुंबई शहर असेल, नागपूर शहर असेल किंवा इतर सगळा भाग असेल, या ठिकाणी या घटना घडत असताना गृह विभाग अजूनही जाग येत नाही, हा आमचा खरा प्रश्न आहे. आज महाविकास आघाडी सरकारच्या वतीने, महाविकास आघाडी पक्षाच्या वतीने आणि समविचारी जेवढ्या काही संघटना आहेत राज्यातल्या, या सर्व संघटनांनी ठिकठिकाणी आंदोलनं केली. पण या आंदोलनांनी सरकारला जाग येईल असं वाटत नाही, कारण सरकारने काल महाराष्ट्र बंद रोखण्यासाठी आपल्या हस्तक वकिलामार्फत उच्च न्यायालयाचा आदेश आणून महाराष्ट्र बंद रोखला आहे. महाराष्ट्र आघाडी सरकार जेव्हा आलं तेव्हा अशा घटना घडल्यावर तत्कालीन गृहमंत्री अनिल देशमुखांनी शक्ती कायद्याची निर्मिती केली होती. महाराष्ट्राने शक्ती कायदा विधिमंडळात मंजूर केला व केंद्र सरकारकडे त्याच्या अंमलबजावणीच्या परवानगीसाठी पाठवलेला आहे. महायुती सरकार ज्या दिवसापासून सत्तेत आलं त्या दिवसापासून आतापर्यंत सरकारने शक्ती कायद्याची अंमलबजावणी व्हावी यासाठी प्रयत्न केलेले नाही. यावरून या ज्या अमानुष अत्याचार करणाऱ्या नराधमांचं प्रचंड मनोबल वाढलेलं आहे. सरकार हे मनोबल कमी करण्यासाठी कोणती ठोस भूमिका घेताना दिसत नाही. जे सरकारी वकील नेमले गेलेले आहेत ते विशिष्ट पक्षाचे वकील आहेत. विशिष्ट पक्षाकडनं त्यांनी लोकसभा निवडणूक लढवलेली आहे. असं असताना ज्यांच्यावर राजकीय भूमिकेचा शिक्का लागलेला आहे अशा लोकांना त्या केसमध्ये विशेष सरकारी वकील बनवणं योग्य का, हा देखील या ठिकाणून प्रश्न निर्माण होतो. RSS संबंधित ही संस्था असल्याची चर्चा सर्वत्र सुरू आहे. हे सर्व ज्या गोष्टी आहेत या संशयास्पद आहेत. त्यामुळे सरकारने कुठेतरी आता आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे आणि या प्रकरणाला न्याय मिळावा, या बालिकांना न्याय मिळावा, जे अमानुष अत्याचार ज्यांच्या ज्यांच्यावर घडले त्या परिवाराला न्याय मिळाला पाहिजे. यासाठी आता सर्व महाराष्ट्रातल्या नागरिकांनी येणाऱ्या काळात पेटून उठण्याची गरज आहे. राजकीय, सामाजिक, धार्मिक, पंथीय, जातीय सगळे जोडे बाजूला ठेवून कुठेतरी पुरोगामी महाराष्ट्राला काळीमा फासणाऱ्या घटनांचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यासाठी आणि पुरोगामी महाराष्ट्राला काळीमा फासणाऱ्या घटना रोखण्यासाठी आता एक दिलाने एक मताने रस्त्यावर येऊन सरकारला जाब विचारण्याची आवश्यकता आहे, असं माझं प्रामाणिक मत आहे.
बदलापूरला घटना घडली तर मी एक शिक्षक आहे, मुख्याध्यापक आहे, अतिशय निंदनीय आहे. कायद्यामध्ये बदल केला पाहिजे, परंतु सरकार ज्या पद्धतीने त्या संस्था चालकांना आणि आरोपीला पाठीशी घालण्याचा प्रयत्न करत आहे, कारण ती संस्था ही RSSची BJPशी रिलेटेड आहे आणि पालकांनी तिथं आंदोलन केल्यानंतर त्या पालकांना बांधून म्हणजे अक्षरशः जशी धिंड काढतात ते पालक होते तिथं आलेले आंदोलनासाठी आणि सरकार म्हणतं की बाहेरून लोक आले, त्यांचे पत्ते चेक केल्यानंतर ते सगळे पालक आहेत. आरोपीला एक आरोपी जेलमध्ये केला.
आणि 1500 पालकांवर गुन्हे करून त्यांना दोरखंडाने बांधून घेऊन सरकारने जेलमध्ये टाकलं आणि त्यांना 15 दिवसाची पोलीस कोठडी दिली. आरोपी एक बाजूला आणि पालकांना शिक्षा दिली. आज माझी मुलगी आहे, तुमची मुलगी आहे, समाजातली प्रत्येकाने आपली मुलगी बाहेर गेल्यानंतर तिच्याशी असं कृत्य झालं तर तुम्ही काय कराल, असं पेटून उठलं पाहिजे. हे सरकार म्हणजे हा पुरोगामी महाराष्ट्राला कलंक आहे. हे भ्रष्टाचारी खोके सरकार आहे. हे ताबडतोब बरखास्त केलं पाहिजे. खरंच त्यांच्यामध्ये नैतिकता असेल, लाडल्या बहिणीच्या नावाने उदू उदू करणाऱ्या या शिंदे, फडणवीस आणि यांच्यामध्ये गैरमार्गाने, बेकायदेशीर मार्गाने खुर्चीवर आलेल्यांना थोडीफार लाज असेल तर त्यांनी तात्काळ राजीनामे दिले पाहिजे आणि यांचा निषेध करावा तेव्हा कमीच आहे. धन्यवाद.